अतिशय मोठी आहे. असं मी का म्हणतेय, कारण ही बातमी valmik karad याच्या संदर्भातली आहे. valmik karad सोबत पोलिसांची मिलीभगत आहे हा नवीन आरोप आता anjali damania यांनी केला असल्याचं बघायला मिळतंय. तर तीन जुलै दोन हजार चोवीस रोजी valmik कराडवर अतिशय गंभीर स्वरूपाच्या गुन्ह्यांमध्ये एफ I R सुद्धा दाखल झालेला आहे. मात्र जेव्हा चार्जशीट दाखल झाली तेव्हा वाल्मिक कराडचं नाव वगळण्यात आलं. त्यामुळे राजकीय दबावातून कराडचं नाव वगळण्यात आल्याचा आरोप दमानिया यांनी केलेला आहे. तर या प्रकरणाची पुन्हा एकदा चौकशी करण्याची मागणी सुद्धा दमानिया यांनी केली असल्याचं पाहायला मिळतंय. अतिशय मोठी आहे. असं मी का म्हणतेय, कारण ही बातमी valmik karad याच्या संदर्भातली आहे. valmik karad सोबत पोलिसांची मिलीभगत आहे हा नवीन आरोप आता anjali damania यांनी केला असल्याचं बघायला मिळतंय. तर तीन जुलै दोन हजार चोवीस रोजी वाल्मिक कराडवर अतिशय गंभीर स्वरूपाच्या गुन्ह्यांमध्ये एफ I R सुद्धा दाखल झालेला आहे. मात्र जेव्हा चार्जशीट दाखल झाली तेव्हा वाल्मिक कराडचं नाव वगळण्यात आलं. त्यामुळे राजकीय दबावातून कराडचं नाव वगळण्यात आल्याचा आरोप दमानिया यांनी केलेला आहे. तर या प्रकरणाची पुन्हा एकदा चौकशी करण्याची मागणी सुद्धा दमानिया यांनी केली असल्याचं पाहायला मिळतंय.